शंभूराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू हे सर्वजण कैदेत सापडले. महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज यांचा कैदेत सापडल्यानंतरचा इतिहास आपणाला माहीतच आहे. पण शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांच्याबद्दल अनेकांना काहीच माहीत नाही. शंभूराजांनंतर त्यांचं पुढं काय झालं, त्यांचा मृत्यू कसा झाला, यांसारख्या कित्येक प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. 4 सप्टेंबर 1678 रोजी पिलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात भवानीबाई यांचा जन्म झाला. महाराणी येसुबाई आणि शंभूराजे यांना कन्यारत्न प्राप्त झाले. शंभूराजे आबासाहेब झाले. महाराणी येसुबाई मासाहेब झाले. राजपरिवारात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणीसाहेब यांची नात व छत्रपती शंभूराजे व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या होय. पुढे भवानीबाई यांचे लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी झाले. शंकराजी महाडिक हे अंबिकाबाई यांचे पुत्र होते. महाडिक भोसले घराण्यांचे शहाजी महाराजांपासून चांगले राजकीय संबंध होते. शंभूराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य घशात घालण्यास टपला होता. संपूर्ण दक्षिण प्रांतात मोगली फौजात धुमाकूळ घालत होते. अशा वेळी हरजीराजे महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळे पुढे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजे आपले थोरले मेहुणे यांना 4000 मनसबदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना 24 गावांची सनद दिली. तसेच 72 वाड्यांची व 5ही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते. आपल्या वडिलांप्रमाणेच भवानीबाई या अत्यंत हुशार व धाडसी होत्या. सनदेप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तारळ्याला आले. मोगलांच्या धामधुमीत तारळे गावाची झालेली वाताहत व विस्कटलेली गडी भवानीबाई यांनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचे निधन झाले. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा यांच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिक यांच्या म्हणजे छत्रपती शिवरायांची मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार उपलब्ध आहे. आजही राजे महाडिक यांचे आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत.